हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर गाईज, खूप दिवस झाले व्लॉग काही आलेलं नाही, पण आज मी व्लॉग शूट करते आणि टाकते. तर सकाळी मी गेले होते महादेवाच्या मंदिरात. तर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मी पूजा करते आणि दर सोमवारी माझ्या महादेवाला हार, बेल आणि दुधाचा अभिषेक असतोच माझा. तर अशा प्रकारे माझी पूजा वगैरे संपन्न झालेली आहे. तर 2-3 दिवस व्लॉग का आले नाही याचं कारण मी आज तुम्हाला सांगते. अन्वीच्या पप्पाची तब्येत आणि अन्वीची तब्येत बिलकुल बरी नाही आहे. तर चला, महादेवाच्या कृपेने आता थोडं त्यांना बरं वाटतंय, पण 2 दिवस बरंच नव्हतं. <clears throat> मग त्याच्यामुळं मी काय व्लॉग टाकलाच नाही आणि शूट करायचं मन पण नव्हतं. पण ह्याच्या पुढे तुम्हाला आता व्लॉग म्हणजे वेळेवर आणि रोज बघायला भेटतील, डेली बघायला भेटतील. तर सॉरी यासाठी. तर अशा प्रकारे इथं मंदिर तुम्ही बघू शकता, हे मंदिर आहे. तर कुठे नवीन असेल चॅनलवरती तर तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे दर सोमवारी हे मंदिरात जात असते मी. तर तिथं मेन मंदिर तिथं आहे आणि हे आपलं छोटंसं महादेवाचं मंदिर आहे. आतमध्ये मेन मंदिर आणि इथं महादेवाचं मंदिर.
पप्पाला उठ, पप्पा उठ.
तर अनु तिच्या पप्पाला बघा कशी हे करते.
औषध पी धर, औषध पी म्हण. पी पी म्हणा औषध. पप्पाला दे, पप्पाला दे. मा पप्पाचा बरं नाही तब्येत, पप्पाला दे जा. औषध पी म्हण पप्पाला. पायावर पडल अजून. <coughs> जा जा ना. हा, फ्रुटी फ्रुटी नाही येते पप्पाचं हे दे पप्पाला औषध. ह्याच्यात टाकून दे. हां, त्याच्यात टाकून दे. हां, काय म्हणणार? काय म्हणशील? हां, औषध पी पप्पा. हां, दे. हां, सांग जा पप्पा औषध पी. वजन आहे आणि जा तिकडं. दे दे, तू दे. सांग सांग त्याला, सांग सांग ना. त्याला सांग हे औषध पी मग म्हण ना. नाही म्हणत का? तुझे औषधे देऊ का पप्पाला? हा, देऊ. दे, हे दे, धर पी म्हणे पप्पाला. नीट पकड. हा, दे आता. हळू जा.
दे म्हण, घे पी म्हण. बरं वाटतंय म्हण. हा, बरं वाटतंय. सांग त्याला, औषध पी म्हण. बरं वाटतंय म्हण की. हा, बरं वाटतंय.